दिसत नाही, झाकलं जातं.
मोटरसायकल हा सर्वसामान्य लोकांचा खूप जवळीचा विषय असतो, कारण की रोजच्या गरजांना पूर्ण करण्यासाठी मोटरसायकलचाच वापर सर्वसामान्य व्यक्ती करत असतो. अशा मोटरसायकलची चोरी झाल्यानंतर त्याला सर्वात मोठी हानी सोसावी लागते. अशा प्रकारे काही एक गुन्हे इंदापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत दाखल झालेले होते. इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गुन्हे शोध पथकातील पोलीस कॉन्स्टेबल तुषार चव्हाण हे जेव्हा पेट्रोलिंग करत होते, तर त्यांना पेट्रोलिंग करत असताना एक व्यक्ती जो आधी आरोपी म्हणून त्याला काही गुन्ह्यात आहे असा महादेव उर्फ बापू प्रल्हाद चितळकर, वयवर्ष 29, राहणार वरकुटे बुद्रुक, तालुका इंदापूर, हा एका नंबर प्लेट नसलेल्या गाडी चालवत असल्याचे त्याला दिसून आले. मग त्याला ताब्यात घेतले असता आणि गाडीची माहिती काढली असता ही गाडी चोरीची आहे असे इतर पथकातील कर्मचारी अधिकारी आणि प्रभारी अधिकारी कोकणे साहेब यांना कळून आलं. त्यानंतर त्यांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्याकडून त्याचा अजून एक सोबतीचा मित्र, त्याचं नाव अनिल दिलीप लवटे, राहणार मेडत लवटे वस्ती, यांनी दोघांनी मिळून काही गाड्या चोरलेल्या आहेत. त्यापैकी आपण आता 7 गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत आणि अजूनही काही गाड्या त्या जो पाहिजे आरोपी आहे अनिल लवटे याच्याकडे असण्याची शक्यता आहे. तर या अनुषंगाने इंदापूर पोलीस स्टेशन हद्दीत प्रभारी अधिकारी सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने 7 गाड्या, 7 मोटरसायकली आरोपीकडून रिकव्हर केलेल्या आहे आणि आम्ही लगेचच ज्या लोकांच्या या मोटरसायकली आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना ते परत करण्याची कारवाई करत आहोत. धन्यवाद. ही सदरची कामगिरी प्रभारी अधिकारी सूर्यकांत कोकणे, त्यासोबतच API Jeevan Mohite, police हवालदार सलमान खान, पोलीस अंमलदार गणेश डेरे, अंकुश माने, विशाल चौधर आणि आधी सांगितल्याप्रमाणे तुषार चव्हाण या सगळ्यांनी मिळून केलेली आहे.